नमस्कार.
कशाला बुडू घालायचं?
अभ्यास करते ना तू?
अरे मी अभ्यास नाही करत.
मग काय करते? आज क्लास आहे ना तुझा?
असं नाही.
मग कधी आहे? अनु पण गेली ना आज.
No.
तू म्हणली ना अनु गेल्यावर मी पण जाते म्हणून.
नाही.
नाही म्हटली, मग बुडवायचं का? टीचरचा मेसेज आलाय. हा, टीचर म्हणले रेणुका येणार आहे का आज? गणपतीचा तिला प्रसाद ठेवलाय, पेड्याचा मोदक ठेवलाय. मग सांग तू जाणार आहे का नाही? मग मी टीचरला सांगते आमची पिलू येणार आहे, आमच्या पिलूला प्रसाद द्या, पेड्याचा मोदक. नजर
हे बघ, नाही.
नाही दिला का? नाही दिला अभ्यास? अरे बापरे, मग तुझी मज्जा, आराम करायचा. आले बापले, पिल्लूची मजा. अनुला पण अभ्यास नव्हता दिला? होय. अरे बापरे, आज अभ्यास कोणता करणार मग स्कूलला गेल्यावर?
कोणतं नाही.
अरे क्लासला तू म्हटली ना मम्मा आज क्लासला सुट्टी आहे का, आज जायचंय का? तू काल विचारत होती का नाही मम्माला?
नाही.
मग आज काय झालं?
नाही,
काय? आ हां, बदलायचं. काय बदलू? बर मी जाते. हा, तू काय मा पिलूचं माझं आहे ते आद्याचं विकून टाकते स्नेहाला. तू अजिबात ऐकत नाही. आद्याच करते. ठेवून द्या बुक, राहू दे. अभ्यास नाही ना दिला? अभ्यास नाही ना दिला? मग आता ठेवून दे, आता उद्या अभ्यास करायचा. आज संध्याकाळी पाच वाजता गेल्यावर टीचर अभ्यास देणार. वन टू थ्री फोर, अजून ए बी सी डी देणार करायला. झोपू नको हा तू, काय झोपू नको. पाच वाजता आपल्याला ट्युशनला जायचंय.
कुठे?
झोपणार नाही ना तू? प्रॉमिस कर.
मी फोन बघणार.
अरे बापरे, डोळे बघ चुरचूर झाले तर. बघ, दाखव डोळे, बघ चुरचूर झाले तर. आ
बंद कर.
करायचे बाळा, पण तू डोळे बघ चुरचूर होतात का नाही मोबाईल बघू बघू? नाही होत? मम्माला फोन नाही द्यायचा? तुझे पैसे कुठे गेले? मम्माला पैसे दिले नाहीत काय नाही. तुझं पेमेंट झालं ना काल? बापरे, दे की मम्माला मग पैसे दे की.
हे बघ, अजून एक बुक आहे.
आ
अजून एक बुक.
पण मम्मा मला पैसे दे ना. मम्माचं पेमेंट कोण करणार? आ मोठ्यानं बोल.
पप्पा करणार.
मम्माचा पण पगार देऊन टाक. चल, मम्मा तुला आंघोळ घालते, जेवण बनवते, शाळेला पाठवते, न्यायला येते.
मग तू मला
काय काय मम्माचं पेमेंट दे चल. किती नोट आहेत तुझ्याकडे? किती नोट आहेत?
मी नाही.
किती? चला मम्माचं पेमेंट द्या. कुठे ठेवले पर्स? चला मी घेते पेमेंट. हा किती पैसे माझे झाले? किती पैसे झाले? दोनशे का तीनशे?
कट कर.
हो करायचंय करायचंय. आपण बा आद्याला मी देते, स्नेहाला तो ऐकत नाही अजिबात. देव का आद्याला स्नेहाकडे? नको ना मग.
शाले.
काय वैताग, सारखं सारखं काय असतं? जा, लय वैताग देते बापरे. उठा उठा सकाळ झाली, उठा उठा सकाळ झाली, क्लासला जायचंय पिल्लू. उठो चलो उठो. आद्या ये आद्या, चल तू पण उठ. चला दोघी पण झोपलाय ना? चला चार वाजले, चला. <laughs> अरे उठ ना, चल सकाळ झाली. मोबाईल बघून बघून डोळे कसे झालेत.